मध्य प्रदेश व विदर्भाच्या सीमेवर वसलेले प्रसिद्ध तीर्थक्षेत्र धानोरा महासिद्ध, तालुका जळगाव जामोद येथे माघ शुद्ध पौर्णिमेनिमित्त पारंपरिक यात्रा महोत्सवाला आजपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. हजारो वर्षाची परंपरा लाभलेल्या श्री महासिद्ध महाराजांच्या यात्रेसाठी यंदाही भाविकांची मोठी गर्दी उसळलेली असून ही यात्रा सलग आठवडाभर चालणार आहे. मध्य प्रदेश, खानदेश व विदर्भातील विविध जिल्ह्यातून हजारो भाविक पायी व वाहनांद्वारे धानोरा येथे दाखल होत आहे. यात्रेचे मुख्य आकर्षण माघ पौर्णिमेच्या रात्री ठीक 12 वाजता होणारी भव्य महाआरती असून या आरतीसाठी भाविक मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहतात. महाआरतीनंतर पहाटे मोरपिसांच्या सुंदर झाडणीसह आनंदोत्सव साजरा केला जातो. या धार्मिक सोहळ्याला पाहण्यासाठी भाविक पहाटेपासून मंदिर परिसरात गर्दी करतात. सकाळच्या आरतीनंतर त्वरित महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. या महाप्रसादाचा लाभ दरवर्षी लाखो भाविक घेत असल्याने शिस्तबद्ध व्यवस्था करण्यात आली आहे. 84 सिद्धांपैकी एक म्हणून महासिद्ध महाराज संस्थानाची संपूर्ण महाराष्ट्रात ओळख असून भक्तामध्ये महाराजांबद्दल विशेष श्रद्धा व विश्वास आहे. यात्रेच्या काळात आकाश पाळणे, टॉकीज, लावणी, तमाशा, सर्कस तसेच विविध खेळण्यांची दुकाने थाटली असून संपूर्ण परिसरात जत्रेचे आनंदी वातावरण पाहायला मिळत आहे. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी वाहतूक, पाणी व आरोग्य सुविधा यासाठी प्रशासन संस्थानाच्या वतीने योग्य नियोजन करण्यात आले आहे. अजिंक्य भारत प्रतिनिधी नारायण दाभाडे, शेगाव. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.